अ, रामनाथ जवरे लिखित. नमस्कार, मी रामनाथ जवरे. रामनाथ जवरे लिखित अ, गुलाबाची फुले या मराठी काव्यसंग्रहातील एक नवीन कविता मी आपल्यासाठी घेऊन येत आहे. चला तर मग ऐकूया. कवितेचं नाव आहे तुझ्यात जीव गुंतला. तुझ्यात जीव गुंतला. चला तर मग ऐकूया. कसं सांगू तुला कळलं नाही मला, कसं सांगू तुला कळलं नाही मला, जीव तुझ्यात गुंतला, जीव तुझ्यात गुंतला. काय जादू केलीस तू कळली नाही मला, काय जादू केलीस तू कळली नाही मला. सांगू कसं तुला, सांगू कसं तुला, कळलं नाही मला, कळलं नाही मला. जीव तुझ्यात गुंतला, जीव तुझ्यात गुंतला. बघतेस तू हसतेस तू, बघतेस तू हसतेस तू, काळजी करतेस तू, मनाला चटका लावतेस तू. कळ नाही मला सांगू कसं तुला, कळ नाही मला सांगू कसं तुला, जीव तुझ्यात गुंतला, जीव तुझ्यात गुंतला. जपतेस तू आठवणीत तू, जपतेस तू आठवणीत तू, मनात तू नजरेत तू, मनात तू नजरेत तू. कळे नाही मला सांगू कसे तुला, कळे नाही मला सांगू कसे तुला, जीव तुझ्यात गुंतला, जीव तुझ्यात गुंतला, जीव तुझ्यात गुंतला, जीव तुझ्यात गुंतला. धन्यवाद. या ठिकाणी जीव तुझ्यात गुंतला ही मराठीतील अप्रतिम कविता, रामनाथ जवरे लिखित कविता या ठिकाणी संपलेली आहे. पुन्हा भेटूया एक नवीन कविता घेऊन, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.